रामटेक लोकसभा मतदारसंघातून नवनिर्वाचित खासदार श्यामकुमार बर्वे यांच्या दणदणीत विजयानंतर रामटेकमध्ये भव्य विजयी रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये नवनिर्वाचित खासदार श्यामकुमार बर्वे यांनी विरोधकांना खुलं आव्हान देत म्हणाले की, ज्यांनी आमच्या डोळ्यात अश्रू आणले आहे त्यांना आम्ही सोडणार नाही. रामटेक लोकसभा मतदारसंघातून नवनिर्वाचित खासदार श्यामकुमार बर्वे यांच्या दणदणीत विजयानिमित्त रामटेकमध्ये भव्य विजयी रॅली काढण्यात आली. यामध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मुळक यांच्यासह प्रहार जनशक्ती पक्षाचे रमेश कारेमोरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रश्मी बर्वे, चंद्रपाल चौकसे, जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकड्डे व महाविकास आघाडीच्या उपाध्यक्ष कुंदा राऊत व इतर सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही रॅली काढण्यात आली. या विजयी रॅलीची छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सुरुवात झाली आहे आणि या रॅलीची सांगता गांधी चौकात करण्यात आली. या जाहीर सभेमध्ये रश्मी बर्वे, रमेश कारेमोरे यांनीही विरोधकांवर जोरदार निशाणा साधलाय. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूर आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
माझ्या पाठीमागे मान्य सुनील बाबू केदार, राजेंद्रजी मुळक, चंद्रपालजी चौकसे, आमचे माजी खासदार प्रकाश भाऊ जाधव, देवेंद्र भाऊ, रमेश भाऊ यांच्या सर्वांचा अनुभव आपल्या पाठीमागे आहे. म्हणून आपल्याला घाबरायची गरज नाही. आपण दाखवू विकास काय होते, कारण की खूप काही पदाधिकाऱ्यांना घाब घबराहट होते की जर रश्मी बर्वे महिला असून पावणे तीन वर्षामध्ये रामटेकमध्ये आम्हाला पाय ठेवायला कुठे जागा देत नव्हती, तर बबलू बर्वे जर खासदार झाला तर माझे काय हाल होईल. ह्या भीतीपोटी त्यांनी रश्मी बर्वेचं नाव तर कापला, पण त्यांना माहित नव्हता की रश्मी बर्वेचं नाव नामांकन रद्द करण्यात येईल तर बबलू बर्वेला उमेदवारी दिली. जर त्यांना माहित असतं तर त्यांनी ते कार्य कट कारस्थान रचलंच नसतं, रश्मीलाच ठीक आहे म्हटलं असतं. पण आता त्यांना आपण दाखवू, धमकी देत नाही, पण निश्चितच सोडणार पण नाही. ज्यांनी आम्हाला आमच्या डोळ्यात पाणी आणलं त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
हा विजय या स्टेजवरच्या नेत्यांचा नाही आहे, हा फक्त विजय या स्टेजवर असलेल्या मोठ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचा नाही आहे, तर गावागावात, शहरा शहरात, गावागावात, घराघरापर्यंत जाऊन ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि हा विजय तुम्हा सगळ्यांना समर्पित आहे. मात्र एवढंच सांगतो, एक विकेट पाडली आहे, चौथ्या महिन्यात दुसरी आहे. आणि खासदार साहेब, इलेक्शनच्या दिवशी आमच्या रामटेकात काही चायपेक्षा केटल्या गरम होत्या, ते चाय कमी गरम होतं आणि काही केटल्या गरम होत्या. एका कपड्याच्या दुकानातून बहुत पैसे वाटले. एक कपड्याची दुकान आहे, ते गरम कॅटलीनं खूप पैसे वाटले म्हणे इकडे, बिना परवानगीची दुकान. आता लवकरच ते दुकान सुद्धा बंद करायची वेळ आली आहे.
आणि म्हणून आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं बबलू भाऊ खासदार म्हणून निवडून आले आहे. आणि दहा वर्षानंतर पहिल्यांदा असं झालं, दहा वर्षापर्यंत आम्हाला खासदार कोण होता तर आमदाराच्या पीए होता, आणि आता खासदार कोण आहे तर तुमच्या आमच्या हक्काच्या बबलू भाऊ आहे. आणि या भागाचा विकास असा कसा होत नाही आणि मोठ्या प्रमाणात विकास निधी कसा खेचून आणत नाही ते बबलू भाऊ आपल्या कामातून दाखवल्याशिवाय राहणार नाही. आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. आणि कौन कहता है आसमान में सुराख नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो, असा दगड मारला सीधा दिल्लीत जाऊन बसला. म्हणून.
आणि आता लवकरच आपण ज्यांना विधानसभेमध्ये बघणार आहोत असे आपल्या सर्वांचे लाडके मुळक साहेब आणि माझी समस्त जनता. फार बोलणार नाही बंधूंनो, खासदाराला खासदाराला आपण बहुमताने निवडून आणलं. आता आपल्याला या रामटेक विधानसभेचा काँग्रेसचा आमदार पाहिजे आणि त्यासाठी आजपासून आपल्याला रणनीती आखावी लागेल. आणि मागच्या समोरच्या विधानसभेमध्ये काँग्रेसचा आमदार आपला यापेक्षा जास्त लीडने निवडून आणला पाहिजे, इतकं आज आपल्या सर्वांना विनंती करते बंधूंनो. आज ज्या गद्दारानं आपल्यामध्ये धोका दिला त्या गद्दाराला सुद्धा समोरच्या ऑक्टोबर मध्ये घरी बसवायचं आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.